नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या वेळी भारताचे 10 पैसे हे नाणं आपण पाहिलेलं होतं. आज आपण 10 पैसे भारताचेच पाहणार आहोत, जे 1988 साली चलनात आलेलं आहे. आपण पाहू शकता आकार गोल आहे, 10 हा अंक आहे, पैसे असे लिहिलेले आहे हिंदी आणि इंग्रजीमध्ये. मित्रांनो, आकार गोल आहे आणि हे छोटं नाणं आकारानं त्यावेळी प्रसिद्ध झालेलं आहे. पाहूया मागची बाजू. मागच्या बाजूला राजमुद्रा आणि त्याखाली मात्र सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे. बाजूला भारत आणि इंडिया अशी अक्षर आहेत. सत्यमेव जयते हा शब्द पूर्वीच्या पाहिलेल्या नाण्यांवर नव्हता आणि या ठिकाणी ती छपाई आहे. आकार गोलाकार आहे, वजन 2 ग्रॅम आहे, धातू स्टेनलेस स्टील आहे आणि व्यास 16 मिमी आहे. मित्रांनो, हे अतिशय छोटं नाणं आहे, पाहायला सुद्धा सुंदर वाटतं आणि हे नाणं मी स्वतः वापरलेलं आहे, त्यामुळे मला त्याचा खूप खूप आनंद वाटतो. धन्यवाद.